मित्रांनो, अनेक वेळा अनेक ठिकाणाहून मला फोन येतात की त्यांच्या इव्हेंटसाठी, त्यांच्या फंक्शनसाठी, त्यांच्या एखाद्या पूजेसाठी, दुकानाच्या उद्घाटनासाठी, हॉटेलच्या उद्घाटनासाठी किंवा कंपनीच्या पूजेसाठी, सोसायटीतल्या कार्यक्रमासाठी त्यांना सेलिब्रिटी हवाय, त्यांना कलाकार हवाय. तर त्यांचे पैसे कसे ठरवायचे? मी तुम्हाला एक उदाहरण देतो. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखाद्या साडीच्या दुकानात गेलात आणि साडीच्या दुकानात गेल्यानंतर तुम्हाला एखादी साडी घ्यायची आहे तुमच्या कुठल्या तरी ओळखीच्या व्यक्तीसाठी, तुमच्या बहिणीसाठी किंवा कोणासाठी तरी. आणि मग तुम्ही अशी साड्यांकडे बघता आणि तुम्हाला जी कुठली साडी आवडते तुम्ही विचारताय की ये कितने का है? मग तो सांगतो की ये आठ सौ रुपये का है. मग तुम्ही दुसरी बघता आणि तुम्ही म्हणता ये ये कितने का है? मग तो सांगतो ये हज़ार रुपये है सर. और ये ये सर सोलह सौ है, आपको चौदह सौ में आ जाएगा. अच्छा अच्छा, और ये ये सर थोड़ा महंगा है, दो हज़ार का है. अच्छा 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 अच्छा, और तो ये असं तुम्ही करायला लागता. आणि एका पॉईंटला दुकानदार म्हणतो, साहब एक रिक्वेस्ट करूँ, आपका और मेरा हम दोनों का भी टाइम बच जाएगा, मैं रिक्वेस्ट करता हूँ आपका बजट बोल दीजिए, फिर मैं आपके बजट वाली सब साड़ियाँ आपके सामने रख दूंगा. क्या है आपका बजट? आणि मग आपण त्याला सांगतो, हा बजेट मेरा वो है छे सौ रुपया. आणि सहाशे रुपये सांगितल्यानंतर तो दुकानदार नाराज नाही होत, स्वतःचं तोंड नाही पाडून घेतो. तो लगेच म्हणतो, अरे देता हूं ना, छे सौ रुपये वाले ऑप्शन बहुत है हमारे पास. आणि मग छे सौ रुपये वाले ऑप्शन तो तुमच्यासमोर ठेवतो. अगदी असंच असतं. मला अनेक बिझनेसमन, अनेक मोठी मोठी लोकं जेव्हा त्यांना आर्टिस्ट हवे असतात तेव्हा फोन करून असं विचारतात की ही किती घेते, तो किती घेतो, तो एवढे घेतो, बा तो किती घेतो, एवढे घेतो, बा ती किती घेते, ती रे ती ती किती घेते, किती पाच लाख, ही नाही ना, ही किती, ही दोन लाख घेते ना, हा ही दोन लाख घेते, तो दीडमध्ये येईल ना, येईल ना तो दीडमध्ये, आणि ती ती येईल तीनमध्ये. हो, असा टाइमपास करण्यापेक्षा, तुमचा वेळ आणि समोरच्याचा वेळ वेस्ट करण्यापेक्षा तुम्ही सरळ सरळ समोरच्याला तुमचं बजेट सांगून टाका. सांगा त्याला की बाबा आमचं पंचवीस हजार रुपये बजेट आहे. तो फटाफट तुम्हाला पंचवीस हजारांमध्ये येणाऱ्या कलाकारांचे फोटोग्राफ्स पाठवेल. मग तुम्ही ठरवा कोणाला बोलवायचं ते. एवढं सिंपल आहे. उगीच त्याला विचारायचं ही किती घेते आणि ती किती घेते आणि ही एवढे घेते आणि तो तेवढा घेतो, याच्यात फालतूमध्ये वेळ जातो, तुमचाही जातो त्यांचाही जातो. कुठलाही कार्यक्रम जेव्हा तुम्ही ठरवता, आपण घरामध्ये बसून एक बजेट ठरवतो. आपण ऑफिसमधला कार्यक्रम असेल तर एकत्र बसून बजेट ठरवतो किंवा पूजा आहे, फंक्शन आहे, इव्हेंट आहे, दहीहंडी आहे, हळदी कुंकू आहे, सार्वजनिक पूजा आहे, तर आपलं एक आपण बजेट ठरवतो ना, मग त्याच्यामध्येच एक बजेट तुमचं ह्याचंही ठरवून टाका की बाबा सेलिब्रिटीला आपल्याला किती पैसे द्यायचे. जे काही तुमचं बजेट असेल, अगदी दहा हजारांपासून येणारे सेलिब्रिटी आणि कलाकार आहेत इकडे. सो अगदी दहा हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार जे काही तुमचं बजेट असेल ते बजेट तुम्ही ठरवा आणि ते बजेट समोरच्याला सांगा आणि त्यांना विचारा की पंचवीस हजार आमचं बजेट आहे सर, पस्तीस हजार आमचं बजेट आहे, याच्यामध्ये कोण आर्टिस्ट येऊ शकतात, कोण कलाकार येऊ शकतात, कोण सेलिब्रिटी येऊ शकतात, आम्हाला ऑप्शन्स पाठवा. ते तुम्हाला ऑप्शन्स पाठवतील. बघा त्याच्यापैकी तुम्हाला कुठला आवडतंय का. तुम्हाला जर का असं वाटलं की नाही मला ह्या रेंजच्या कलाकारांपेक्षा जरा वरच्या रेंजचे कलाकार पाहिजे, तर मग ऑब्व्हियसली त्यांचे पैसे पण जास्त असतील, मग तुम्हाला तुमचं बजेट वाढवावं लागेल. मग तुम्ही त्यांना विचारा की आमचं बजेट आता पन्नास हजार रुपये झाले, तर आता पन्नास हजारात कोण येईल, मग ते सांगतील पन्नास हजारात कोण येईल. ठीक आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही तुमच्याकडे येणारे सेलिब्रिटी किंवा मोठे मोठे जे कलाकार आहेत त्यांचे रेट्स फिक्स करू शकता आणि वेळ वाचवू शकता. तुमच्या कोणत्याही कार्यक्रमाला, तुमच्या कोणत्याही फंक्शनला, तुमच्या कोणत्याही इव्हेंटला जर का तुम्हाला कोणत्याही प्रकारचा कलाकार हवा असेल, सेलिब्रिटी हवा असेल तर मला नक्की फोन करा. मी तुम्हाला हवा असलेला कलाकार नक्की देईन. आणि जर का तुम्ही टी व्ही आणि सिनेमा इंडस्ट्रीमध्ये नव्याने काम करताय आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा सल्ला हवा असेल, कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन हवं असेल, स्क्रिप्टच्या बाबतीत मार्गदर्शन हवं असेल की हे जे स्क्रिप्ट माझ्या रायटरनी डायरेक्टरनी मला दिले ते योग्य आहे की नाही आहे जरा सांगा, तर ते आम्ही सांगू तुम्हाला. तुमची टीम जी असेल ती तुम्हाला बनवून देऊ. तुम्हाला कुठल्याही प्रकारची मदत हवी असेल ती मदत आम्ही तुम्हाला देऊ, सल्ला देऊ आम्ही तुम्हाला. जर का तुम्हाला आमची गरज लागत असेल तर आम्हाला नक्की कॉल करा. हा आहे आमचा कॉन्टॅक्ट नंबर.